अंजली अभ्यासामध्ये खूप हुशार होती, म्हणून तिच्या वडिलांनी वाटेल ते काम करून तिला शहरामधील सर्वात मोठ्या कॉलेजला ॲडमिशन मिळवून दिले होते. स्वतःची स्कूटी घेण्याची परिस्थिती नसतानाही वडिलांनी आपल्या मुलीसाठी कॉलेजला जाण्यायेण्यासाठी महागडी चारचाकी गाडी तिला घेऊन दिली होती. अंजली आता ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षाला शिकत होती, तर तिचे वडील तिच्याच कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये काम करत होते. तिचे वडील कॉलेजच्या विद्यार्थ्यांना चहा समोसे सर्व करायचे. अंजलीने स्वतःच्या वडिलांना सक्त मनाई केली होती की कुणालाही आपल्या नात्याबद्दल समजता कामा नये की मी तुमची मुलगी आहे म्हणून, नाहीतर मी हे कॉलेज सोडून देईल. जेव्हा अंजली तिच्या वर्गमित्रांसोबत कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये जायची तेव्हा तिचा बाप तिच्या मित्रमैत्रिणींसमोर चहा समोसे द्यायला यायचा, तेव्हा अंजलीची नजर मात्र खाली झुकलेली असायची. अंजलीने कॉलेजमध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता, तेव्हा त्यांच्या पालकांना देखील बक्षीस समारंभामध्ये आमंत्रण दिलं गेलं होतं, जेणेकरून आनंदाच्या या क्षणाला त्यांच्या मुलांसोबत ते सामील होऊ शकतील. पण हे ऐकून अंजलीला खूप टेन्शनमध्ये आली आणि कोणत्याही किमतीत तिची अशी अजिबात इच्छा नव्हती की कॉलेजच्या शिक्षकांना आणि तिच्या वर्गमित्रांना याबद्दल समजावं की तिचा बाप तर कॉलेजचा एक साधारण कर्मचारी आहे, जो फाटलेले जुने पुराणे कपडे घालून कॉलेजच्या विद्यार्थ्यांना चहा समोसे सर्व करत असतो. बक्षीस समारंभ उद्या होता आणि अंजलीने तिच्या वडिलांना सक्तीने सांगितलं होतं की बाबा, आज तुम्ही कॉलेजला येऊच नका, कारण की जर तुम्ही आलात तर मला खूप लाज वाटेल. आजारी आहात किंवा शहराच्या बाहेर जायचं आहे असं काहीतरी निमित्त सांगा, हेच आपल्या दोघांसाठी चांगलं असेल. तेव्हा वडिलांनी आपल्या मुलीला वचन दिलं की बाळा, तुला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही, तुझ्या बापामुळे तुझी मान कधीही खाली झुकणार नाही. बक्षीस समारंभाच्या दिवशी जेव्हा अंजलीला स्टेजवर बोलवलं तेव्हा ती मोठ्या अभिमानाने स्टेजवर येत होती, परंतु तिचे डोळे अगदीच विस्फारले होते, कारण तिने पाहिलं की कॉलेजच्या प्रिन्सिपलसोबत बसलेली व्यक्ती म्हणजेच प्रमुख पाहुणे. तर मंडळी, असं अंजलीने काय बघितलं की ती जागेवरच चक्कर आली, हे नक्की बघा. जगदीश एका सरकारी रुग्णालयात साफसफाई कर्मचारी म्हणून भरती झाला होता. तो रुग्णालयातील विविध वॉर्डची साफसफाई करायचा. वेगवेगळ्या वॉर्डमध्ये साफसफाई करताना तो जेव्हा रुग्णांना पाहायचा तेव्हा त्याच्या मनातून एकच प्रार्थना निघायची की हे देवा, या रुग्णांना लवकरात लवकर बरं कर. त्यांच्या त्या सर्व्हिस दरम्यान त्याने असे खूप सारे प्रसंग पाहिले.
ते प्रसंग तो कधी विसरू शकतच नव्हता. असे अनेक रुग्ण होते जे अगदी बरे होऊन घरी परतत होते, तर काही रुग्ण असे देखील होते ज्यांचा मृत्यू दवाखान्यातच होत होता. त्या सगळ्या प्रसंगामध्ये ती एक घटना अशी देखील होती की जी घटना जगदीश कधीही विसरू शकला नाही. एके दिवशी एका बाईला दवाखान्यात आणलं गेलं होतं, जिच्या प्रसूतीची वेळ जवळ आली होती आणि ती वेदनेने ओरडत होती, तर तिचा पती तिला धीर देत होता. त्या बाईची प्रकृती खूप बिघडली होती. तिला लगेचच एमर्जन्सी वॉर्डमध्ये आणलं गेलं, जिथे एका लेडी डॉक्टरने तिच्या नवऱ्याला सांगितलं की तुमच्या बायकोचं एमर्जन्सी ऑपरेशन करावं लागेल, कारण की त्यांचा बीपी खूप वाढत आहे, त्यामुळे आईला आणि बाळाला दोघांनाही धोका होऊ शकतो, त्यांची नॉर्मल डिलिव्हरी होऊ शकत नाही. त्या बाईचं ऑपरेशन चालू होतं, तर तिचा नवरा बाहेर देवाकडे प्रार्थना करत होता. जगदीश त्या माणसाजवळ आला आणि त्याला धीर देऊ लागला आणि बोलू लागला, टेन्शन घेण्याची गरज नाही, देव सगळं काही ठीक करेल. त्या कठीण काळात एक छोटासा धीराचा शब्द देखील खूप काही करून जातो. त्यामुळे त्या व्यक्तीने जगदीशचे आभारच मानले. थोड्या वेळानंतर लेडी डॉक्टर ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आली आणि त्या माणसांना अभिनंदन करू लागली की देवाने तुम्हाला एक छान मुलगी दिली आहे आणि तुमची बायको आता धोक्याच्या बाहेर आहे. ही बातमी ऐकून तो माणूस देवाचे आभार मानू लागला. आता त्याच्या चेहऱ्यावर एक शांतता दिसत होती. त्या माणसाची बायको काही वेळ हॉस्पिटलमध्ये राहिली, तर मुलीला काचेच्या पेटीत ठेवलं गेलं, कारण की तिला श्वास घ्यायला त्रास होत होता, म्हणून तिला काचेत ठेवलं गेलं. जगदीश त्या वॉर्डची साफसफाई करताना त्या मुलीला अगदी निरखून निरखून पाहायचा, तिच्या आरोग्यासाठी प्रार्थना करायचा. 3-4 दिवसांनी त्या मुलीला तिथून डिस्चार्ज दिला गेला आणि त्याच्या आईकडे परत आणलं गेलं. मुलगी आता बऱ्यापैकी नॉर्मल झाली होती आणि स्वतःच्या आईचं दूध पिऊ लागली होती. जवळपास एक आठवड्यानंतर त्या बाईला दवाखान्यामधून डिस्चार्ज दिला गेला. त्यावेळेला जगदीश बाहेरची साफसफाई करत होता, तेव्हा त्याने पाहिलं की ती बाई तिच्या नवऱ्यासोबत परत जात आहे. ती बाई एका गाडीमध्ये बसली, परंतु आश्चर्याची गोष्ट ही होती की तिच्यासोबत त्यांचं बाळ नव्हतं, त्यांची मुलगी त्यांच्याबरोबर नव्हती. हे पाहून जगदीश खूप हैराण झाला की ते दोघे मुलीला सोबत का घेऊन जात नाहीत. जगदीश त्या मुलीसोबत खूप जास्त जोडला गेला होता आणि रोजच्या रोज 2-3 वेळा तो तिला बघायला नक्कीच जायचा. काही ना काही आकर्षण त्याच्या मनामध्ये त्या मुलीबद्दल निर्माण झालं होतं. तो हॉस्पिटलच्या आतमध्ये दाखल झाला तेव्हा त्याने पाहिलं की नर्स त्या मुलीला उचलून बाहेर घेऊन जात आहे.
जगदीशला असं वाटलं की मुलीची आई गाडीमध्ये तिची वाट पाहत असेल आणि ही नर्स त्यांच्याजवळ बाळाला घेऊन जात असेल. परंतु आश्चर्याची गोष्ट ही होती की असं अजिबात झालं नाही. नवरा बायको दोघेही गाडीत बसून दवाखान्यातून निघून गेले होते. तर नर्स वेगाने पावलं उचलत त्या मुलीला घेऊन तिथून निघून गेली. मग ती दवाखान्याच्या मेन गेटजवळ आली तेव्हा जगदीश देखील गुपचूप तिच्या मागे जाऊ लागला. गेटसमोर एक गाडी थांबली. नर्स त्या गाडीत चढली. मग ती गाडी लगेचच तिथून निघाली. ती गाडी तिथून निघून गेली ही गोष्ट जगदीशला काही पटली नाही. त्याने त्याची बाईक स्टार्ट केली आणि त्या गाडीचा पाठलाग करायला सुरुवात केली. तो त्या गाडीचा पाठलाग करत होता आणि याचाच विचार करत होता की हे कसं शक्य आहे की एक आई स्वतःच्या 7 ते 8 दिवसाच्या मुलीला सोडून एकटीच घरी चालली आहे आणि ही नर्स त्या मुलीला घेऊन नक्की कुठे जात आहे. गाडी खूपच वेगाने जात होती, त्यामुळे जगदीशला देखील त्याच्या बाईकचा स्पीड वाढवावा लागला किंवा कदाचित ड्रायव्हरने आरशातून पाहिलं होतं की गाडीचा कोणीतरी पाठलाग करत आहे, त्यामुळे त्याने गाडीचा वेग पूर्वीपेक्षा जास्त वाढवला. ट्रॅफिक सिग्नलवर गाडी थांबली तेव्हा जगदीश अगदीच त्या गाडीच्या जवळ आला. त्याने आत डोकावून पाहिलं तर ड्रायव्हर घामाने भिजला होता आणि नर्स देखील खूप जास्त घाबरलेली होती. जगदीशला आता खात्रीच पटली की नाही, काही गडबड नक्कीच आहे. हे लोक त्या मुलीला तिच्या आईवडिलांजवळ नक्कीच घेऊन जात नाहीत. आणि ट्रॅफिक सिग्नलवरून गाडी पुढे गेली तेव्हा जगदीश देखील गाडीसोबत जात होता. मग तो डायरेक्ट गाडीसमोर आला आणि ड्रायव्हरने संधीचा फायदा उचलला आणि गाडी तिथे सोडून तो पळून जाऊ लागला. जर जगदीशने ड्रायव्हरचा पाठलाग केला असता तर नर्सने ते बाळ घेऊन पळून गेली असते आणि गायब झाली असती. त्यामुळे जगदीशने ड्रायव्हरचा पाठलाग केलाच नाही आणि त्याची नजर त्या नर्सकडे गेली जिच्या हातामध्ये ती मुलगी होती. तो त्या नर्सजवळ आला आणि विचारू लागला की या मुलीला तुम्ही कुठे घेऊन जात आहात? खरं खरं सांगा, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणीही नसेल. हे ऐकल्यावर नर्स रडू लागली आणि बोलू लागली, माझी काही चूक नाही, मी काहीच केलं नाही. ती असं वागत होती जणू काही कोणता तरी मोठा गुन्हा लपवत आहे. जगदीशला परिस्थितीची जाणीव झाली. त्याने नर्सला एका बाजूला घेतलं आणि बोलू लागला, मला सर्व काही खरं खरं सांग, नाहीतर आत्ताच्या आत्ता पोलिसांना मी फोन करेल. नर्स रडतच बोलू लागली, कृपा करून असं काही करू नका, मी तुम्हाला सर्व काही खरं सांगेल.
मी स्वतः काही करत नाही, तर मी एका टोळीचा हिस्सा आहे जे मला या कामासाठी मजबूर करत आहे. मी या मुलीला लैलाबाईकडे घेऊन जात आहे. जगदीशने त्या नर्सला विचारलं, ही लैलाबाई कोण आहे? त्यावर नर्सने सांगितलं की ती अशीच नुकत्याच जन्माला आलेल्या मुलींना विकत घेते, त्यांचं पालनपोषण करून त्यांना मोठं करते आणि मग तिच्या इच्छेनुसार ती मुलींकडून कोणतेही काम करून घेते. कधीकधी ती मुलींना पुढे विकते तर कधी काही मुलींना स्वतःजवळ ठेवते. ती एक वेश्या आहे. तिचा हात खूप वरपर्यंत पोचलेले आहेत. मोठमोठ्या लोकांसोबत तिची ओळख आहे. हे ऐकून जगदीश खूप आश्चर्यचकित झाला आणि तो नर्सला बोलू लागला, मग या मुलीच्या पालकांना याबद्दल माहिती असतं का की त्यांच्या मुलींना कुठे पोचवलं जातं ते? किंवा ते सगळं माहिती असतानासुद्धा त्यांच्या निष्पाप मुलींना दवाखान्यात सोडून जातात का? नर्सने जगदीशला सांगितलं की असं काहीच नाही. वास्तव तर हे आहे की त्यांना याबद्दल काहीच माहिती नाही की त्यांच्या मुलींना शेवटी कुठे पोचवलं जातं. खरं तर काही गरीब आई-वडील ज्यांना या आधी देखील खूप सारी मुलं असतात आणि महागाईच्या या जमान्यात त्यांना अधिक मुलांना सांभाळणं सोपं नसतं, ते त्यांच्या मर्जीने स्वतःच्या मुलींना दवाखान्यात सोडून निघून जातात. अनेकदा ते मुलींना सोडून जातात तर काही जण मुलींना मात्र सोबत घेऊन जातात, कारण की डॉक्टरांनी त्यांना आधीपासूनच नीट सांगितलेलं असतं की जर ते त्यांच्या मर्जीने त्यांची मुलगी इथे सोडून गेले तर त्या मुलीला अनाथ आश्रमात सोडलं जाईल, जिथे त्यांचं चांगलं संगोपन केलं जाईल. खरं तर पालकांसमोर मोठमोठ्या बढाया मारल्या जातात मुलींना दवाखान्यात सोडण्यासाठी. त्यांच्या पालकांना काही पैसे देखील दिले जातात आणि त्यांना सांगितलं जातं की मुलींचा अनाथ आश्रमात पालनपोषण, तिथे त्यांची शिक्षणाची, आरोग्याची काळजी घेतली जाईल आणि मुलगी तरुण झाल्यानंतर अनाथ आश्रमातच त्यांचं लग्न देखील लावून दिलं जाईल आणि आश्रमामधूनच त्यांची सासरी पाठवणी केली जाईल. परंतु हे सगळं खोटं आहे. डॉक्टर साहेब त्यांच्या वेगवेगळ्या लोकांसोबत मिळून या मुलींना लैलाबाईजवळ पोहोचवतात आणि या कामासाठी वेगवेगळ्या नर्सची मदत घेतली जाते. नर्स बिचाऱ्या मजबूर असतात, कारण की डॉक्टरांकडे त्यांचे व्हिडिओज असतात. हे आधी नर्सला त्यांच्या जाळ्यात ओढतात आणि मग त्यांच्याकडून अशा प्रकारची कामे करून घेतात.
जसं जसं जगदीश हे सगळं ऐकत होता तसं त्याला वाटत होतं की जणू काही तो आता बेशुद्ध पडणार आहे. तो स्वतःला दोष देत राहिला की मी या दवाखान्यात असताना हे सर्व घडत होतं आणि मला याबद्दल काहीच समजलं नाही. मागच्या 10 वर्षापासून तो याच दवाखान्यात होता, परंतु इतक्या हुशारीने आणि शांतपणे हे काम होत होतं की कुणालाही कानोकान खबर झाली नाही. खरं तर अशा माणसाला देखील याबद्दल समजलं नाही जो रोजच्या रोज वेगवेगळ्या खोलींची साफसफाई करायचा. तो त्यांच्या हॉस्पिटलचा भाग होता, परंतु आता त्याने ठरवलं होतं की तो आता हा अवैध धंदा बंद करणार. गुन्हेगारांना शिक्षा नक्कीच मिळवून देईल. जे गुन्हेगार त्या निष्पाप मुली जन्माला आल्यानंतर काही दिवसांनी एका अशा वातावरणात त्यांना पोचवतात जे वातावरण नरकापेक्षाही काही कमी नाही. जगदीशने सगळ्या गुन्हेगारांना शिक्षा देण्याचं ठरवलं होतं. तो नर्सला बोलू लागला, तू माझी मदत करशील का? तुला तुझ्या कृत्याचा पश्चाताप होत आहे का? तेव्हा नर्स रडू लागली की हो, मी तुमची मदत नक्की करेल, परंतु माझ्या जीवाला धोका होईल, कारण की हे लोक खूपच धोकादायक आहेत. त्यांचं नेटवर्क खूपच मोठं आहे आणि जेव्हा त्यांना समजेल की मी त्यांच्या टोळीचा भाग नाही तेव्हा ते मला मारण्याचा प्रयत्न देखील करतील. आता जगदीश त्या मुलीला स्वतःच्या घरी घेऊन आला होता आणि तिला स्वतःच्या बायकोजवळ दिले तर नर्सला अगदी सुरक्षितपणे तिच्या घरी पोचवलं होतं. परंतु तो आता आरामात अजिबात बसणार नव्हता. त्याला खूप साऱ्या लोकांचा पर्दाफाश करायचा होता. तो नर्सला त्याच्यासोबत पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेला आणि तिचा जबाब नोंदवला. इन्स्पेक्टर साहेबांनी नर्सला शाश्वती देत खात्री पटवून दिली की तुमच्यासोबत काही वाईट होणार नाही, परंतु अट ही आहे की तुला देखील आमची मदत करावी लागेल. जे लोक असा अवैध धंद्यामध्ये सामील आहेत सर्वांना पकडून देण्यासाठी तुला आमची मदत करावी लागेल. त्यांना कायद्याच्या कटघरात उभं करावं लागेल. सर्वात आधी पोलिसांनी हवालदारांच्या मदतीने त्या दवाखान्यावर छापा मारला. डॉक्टरांसोबतच खूप साऱ्या लोकांना अटक केली. तिथल्या डॉक्टरांना स्वतःला 2 मुली आणि एक मुलगा होता. जेव्हा डॉक्टरांच्या बायकोला समजले की तिचा नवरा तर स्वतः एक राक्षस आहे, माणसाच्या रूपात एक हैवान आहे, तेव्हा तिने स्वतःच्या नवऱ्याला घटस्फोट दिला. आणि ते दृश्य खूपच विचित्र होतं जेव्हा त्याची बायको देखील पोलीस स्टेशनमध्ये आली होती आणि स्वतःच्या नवऱ्याच्या एक जोरदार कानाखाली लावून गेली होती.
स्वतःच्या नवऱ्याचा तिरस्कार व्यक्त केला होता आणि ती पुढे बोलू लागली, मला पूर्ण आयुष्यभर या गोष्टीची खंत असेल की मी तुझ्यासारख्या माणसावर प्रेम केलं आणि लग्न देखील केलं. आता लैलाबाईला पकडण्याची वेळ आली होती. जेव्हा तिच्या घरावर छापा मारला गेला तेव्हा समजलं की ती हे शहर सोडून गेली आहे. सोबतच सगळ्या मुलींना घेऊन गेली आहे, ज्या मुली वेगवेगळ्या प्रकारे तिच्यासोबत पोहोचल्या होत्या. लैलाबाईचा नंबर ट्रेस करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु नंबर बंद होता. तिने तिच्या माघारी कोणताच पुरावा सोडला नव्हता. शेवटी ती कुठे गेली कोणालाच माहीत नव्हतं. नर्सजवळ लैलाबाईच्या एका कामवालीचा नंबर होता. जेव्हा नर्सने तिला फोन केला, तिचा फोन चालू होता. पोलिसांनी त्या कामवालीसोबत कॉन्टॅक्ट केला आणि सांगितलं की जर तू आम्हाला मदत केलीस तर आम्ही तुला खात्री देतो की तिला कोणताही त्रास होणार नाही आणि सरकारच्या वतीने तुला बक्षीस दिलं जाईल. तेव्हा ती कामवाली बोलू लागली की मी बक्षिसाच्या लालसेपोटी असं काही करू इच्छित नाही, फक्त मला या पापाच्या दलदलीतून बाहेर निघायचं आहे. कामवालीच्या मदतीने लैलाबाईचा ठाव ठिकाणा समजला होता. लैलाबाईसोबत त्या लोकांनाही अटक करण्यात आली जे आमच्या भागात अगदीच मोठे मोठे साहेब म्हणून फिरत होते, लोकांची सेवा करण्याचं ढोंग करत होते. ते लोक तर आतून एक राक्षस होते. आज जगदीशमुळे खूप साऱ्या लोकांचा खरा चेहरा सर्वांसमोर आला होता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या निष्पाप मुली ज्या लैलाबाईच्या कचाट्यात सापडल्या होत्या, जगदीशमुळे आज त्या मुली बाहेर आल्या होत्या. त्या निष्पाप मुलींना येणाऱ्या भविष्यासाठी तयार केलं जात होतं. त्या मोठ्या मोठ्या लोकांची खुराक होण्यासाठी ज्या लोकांना लैलाबाई मुली विकत होती, अशा राक्षसी लोकांना त्या तरुण मुलींचे व्यसन होते. जेव्हा माणूस हरामाचा पैसा कमावतो तेव्हाच त्याला अशा हरामाच्या सवयी देखील लागतात. जगदीशला मग सरकारकडून खूप मोठं बक्षीस दिलं गेलं, परंतु जगदीश एक खूप चांगला माणूस होता. तो त्या नर्सला विसरला नाही. तिच्या मदतीशिवाय तो हे करू शकला नसता आणि खूप साऱ्या लोकांचा त्याने पर्दाफाश केला आणि मग त्या मुलीला अनाथ आश्रमात पाठवलं गेलं. त्यानंतर जगदीश त्या जोडप्याजवळ गेला, जे जोडपं त्या निष्पाप मुलीला दवाखान्यात सोडून गेलं होतं. जगदीश त्यांना बोलू लागला की तुम्ही असं कसं केलं? तुम्ही इतके क्रूर कसे असू शकता? एका निष्पाप मुलीला नरकाच्या आगीत ढकलून का निघून गेलात? ते दोघे रडत होते आणि बोलत होते की आम्ही गरिबीमुळे हतबल होऊन हे सर्व केलं, परंतु आम्हाला तर हे सांगण्यात आलं होतं की तुमची मुलगी सुरक्षित हातात दिली जाणार आहे, तिला अनाथ आश्रमात पाठवलं जाईल. आम्हाला माहीत नव्हते की ती क्रूर व्यक्ती आमच्या मुलीला एका वेश्याकडे सोपवणार आहे. तेव्हा जगदीशने त्या निष्पाप मुलीला जगदीशने त्या निष्पाप मुलीला त्यांच्याकडे स्वाधीन केलं आणि डोळ्यात अश्रू आणून बोलू लागला, या मुलीची काळजी घ्या, ही कळी आता कधी कोमेजणार नाही. असे बोलून तो परत निघून गेला. तो त्याचे अश्रू लपवण्याचा प्रयत्न करत होता. तर त्या दोघांनी जगदीशच्या मनाची अवस्था समजली होती. त्या मुलीच्या आईने जगदीशला आवाज दिला आणि बोलू लागली, दादा, मी एक आई आहे आणि मला समजतंय की तुमचं मन या मुलीसाठी तडफडत आहे. मी आई या हक्काने माझ्या भावाला माझी मुलगी देत आहे, तिची तुम्ही काळजी घ्या. आजपासून ही मुलगी तुमची आहे, तुम्हीच तिचे आईबाप आहात. मग जगदीशने त्या मुलीला मिठी मारली आणि पुन्हा तिला घरी परत घेऊन आला. जगदीशने त्या मुलीचं नाव अंजली ठेवलं होतं. त्याला स्वतःला काहीच मूलबाळ नव्हतं, त्यामुळे त्याने त्या मुलीला अगदीच लाडाकोडात वाढवलं होतं. स्वतः मेहनत कष्ट करून अंजलीला प्रत्येक सुख दिलं. जगदीशचं अंजलीवर खूप प्रेम होतं. एका मध्यरात्री अंजलीला थोडासा ताप आला होता, तेव्हा पूर्ण रात्रभर तो झोपू शकला नाही. सारखा सारखा तो अंजलीचा ताप तपासत होता. पूर्ण रात्र देवाकडे अंजलीसाठीच प्रार्थना करत होता. अंजली अजून लहान होती, तिला याबद्दल माहिती नव्हतं की तिचा बाप तिच्यावर किती प्रेम करतो. जसं जसं ती मोठी झाली तिला स्वतःलाच खूपच भाग्यवान समजत होती की तिचा बाप इतका चांगला आहे, तो तिच्यावर इतकं प्रेम करतोय. जगदीशने दवाखान्यातील ती नोकरी नंतर सोडून दिली, कारण की तो दवाखाना आता बंद झाला होता. सगळ्यांना कामावरून काढून टाकले गेलं. जगदीश आता तिथे काम करत नव्हता, त्यामुळे त्याने कॉलेजमधल्या कॅन्टीनमध्ये काम करायला सुरुवात केली. अंजली खूप हुशार विद्यार्थिनी होती, जी सुरुवातीपासूनच प्रत्येक इयत्तेमध्ये प्रथम क्रमांक मिळवत होती. परंतु दहावीनंतर जशी कॉलेजमध्ये पोहोचली तेव्हा तिला समजलं की तिचा बाप त्याच कॉलेजमध्ये एक नोकराचं काम करतो. त्या कॉलेजमध्ये मुलांना आणि मुलींना चहा समोसे सर्व करतो. ते कॉलेजच खूप मोठं होतं आणि महागडं होतं. परंतु दहावीमध्ये अंजलीला खूप चांगले मार्क्स मिळाले होते आणि ती जिल्ह्यात पहिली आली होती. त्यामुळे तिला मोफत ॲडमिशन दिलं गेलं होतं आणि स्कॉलरशिप देखील तिला मिळाली होती. या कॉलेजमध्ये फक्त श्रीमंत, मोठ्या घरातील मुलं आणि मुली शिक्षण घेत होते आणि ते देखील मोठमोठ्या गाड्यांमधून इथे यायचे आणि अंजली त्यांना पाहून खूपच खुश झाली. तिच्या मनामध्ये देखील इच्छा निर्माण झाली की काश ती देखील एका मोठ्या गाडीमधून कॉलेजला येत असती तर. परंतु तिच्या वडिलांच्या परिस्थितीमुळे ती हतबल होती. जेव्हा तिने स्वतःच्या बापाला जुन्या फाटलेल्या कपड्यांमध्ये पाहिलं की तो त्याच कॉलेजच्या मुलामुलींना चहा समोसे देत आहे, तेव्हा तिला या गोष्टीची खूप लाज वाटत होती.
कॉलेजच्या पहिल्या दिवशी तिने बापाला घरी जाऊन सांगितलं की, बाबा, तुम्ही कॉलेजला येऊ नका, नोकरी सोडून द्या. कॉलेजमध्ये कोणाला हे माहीत नाही की मी तुमची मुलगी आहे आणि जर कुणाला समजलं तर माझी पूर्ण इज्जत जाईल आणि कॉलेजमधले माझे शिक्षण अशक्य होईल. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही कॉलेजची नोकरी सोडा आणि कुणालाही सांगू नका की मी तुमची मुलगी आहे. तेव्हा जगदीश अंजलीला बोलू लागला की, बाळा, इथे कॅन्टीनमध्ये काम करणे माझी मजबुरी आहे. मी प्रयत्न करत आहे दुसरीकडे कुठेतरी नोकरी मिळेल, परंतु पैशांची व्यवस्था होईपर्यंत मी ही नोकरी सोडू शकत नाही. पण तुला टेन्शन घेण्याची काही गरज नाही. एका बापाचं तुला वचन आहे की कुणालाही याबद्दल काही समजणार नाही की मी तुझा बाप आहे. अंजली तिच्या मित्रमैत्रिणींसोबत कॅन्टीनमध्ये जायची तेव्हा तिचे वडील मान खाली झुकवून त्यांना चहा समोसे देऊन लगेच तिथून निघून जायचे. त्यांचं मन खूप करायचं की आपल्या मुलीसोबत बोलावं, स्वतःच्या मुलीला पाहावं, परंतु या भीतीने स्वतःच्या मुलीकडे देखील ते पाहत नव्हते की अंजलीला राग येऊ नये. तो कोणत्याही किमतीत स्वतःच्या मुलीच्या नाराजी सहन करू शकत नव्हता. एके दिवशी त्याची बायको त्याला बोलू लागली की, अंजली परत येईल तेव्हा मी तिला सर्व काही सांगेल की आज ती ज्या टप्प्यावर पोचली आहे ना, ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळे आहे. ती तुमच्याशी असं कसं वागू शकते याचा मी कधी विचार देखील केला नव्हता. तेव्हा जगदीश हात जोडून स्वतःच्या बायकोला बोलला की, कृपा करून असं काही करू नकोस. खबरदार जर तू अंजलीला सगळं काही सांगितलंस तर. ती ज्या प्रकारे प्रत्येक इयत्तेत पहिला क्रमांक मिळवत होती त्यामुळे मला आशा आहे की ती कॉलेजमध्ये देखील पहिलीच येईल आणि डॉक्टर बनायचं तिचं स्वप्न पूर्ण होईल. जगदीशची स्वतःच्या मुलीसाठी ती प्रार्थना फळाला आली आणि ती कॉलेजमध्ये पहिल्या क्रमांकाने पास झाली. ती फक्त कॉलेजमध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये देखील तिचा पहिला क्रमांक आला होता. रस्त्यावर ठिकठिकाणी अंजलीचे पोस्टर लागले होते. पास झालेल्या विद्यार्थिनींसाठी कॉलेजमध्ये एका कार्यक्रमाचे आयोजन केलं गेलं आणि त्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या आईवडिलांना देखील त्या कार्यक्रमात निमंत्रण दिलं गेलं. परंतु त्यावेळी देखील अंजली स्वतःच्या वडिलांना बोलू लागली, बाबा, हे चांगलं आहे की तुम्ही काही दिवसांसाठी या शहराच्या बाहेर निघून जा किंवा आजारपणाचे निमित्त सांगा. जगदीशने मुलीच्या डोक्यावर हात ठेवला आणि बोलू लागला, बाळा, काळजी करण्याची गरज नाही. माझ्यामुळे तुला कधीही मान झुकवावी लागणार नाही. हा बाप तुझी मान कधीही खाली झुकू देणार नाही. मात्र बक्षीस वितरणाच्या वेळेला अंजलीला मंचावर बोलावलं गेलं. त्यावेळेस प्रिन्सिपलसोबत शहरातील दिग्गज मंडळी बसली होती.
परंतु प्रिन्सिपलच्या शेजारच्या खुर्चीवर जेव्हा अंजलीची नजर गेली तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसला. जेव्हा तिने पाहिलं की प्रिन्सिपलच्या सोबत तिचा बाप बसला आहे, ते देखील प्रमुख पाहुणा या नात्याने, तेव्हा अंजलीला स्वतःच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. ओळख करून देताना प्रिन्सिपलने सांगितलं की आपल्यामध्ये असा व्यक्ती उपस्थित आहे ज्याने आजपासून बरोबर 20 वर्षापूर्वी एका मुलीला दत्तक घेतलं होतं. अशा मुलीला ज्या मुलीमुळे 70 मुलींचे प्राण वाचले, त्यांना बर्बाद होण्यापासून वाचवलं, ती मुलगी आज या कार्यक्रमात, त्या मुली आज या कार्यक्रमात सामील आहेत आणि त्यांना या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं गेलं आहे. हाच तो व्यक्ती आहे ज्याने स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या मुलींना इज्जतीचं आयुष्य दिलेलं आहे, सन्मानाचं आयुष्य दिलेलं आहे. आणि मग प्रिन्सिपलने ओळख करून देताना तो सगळा प्रसंग सांगितला जो प्रसंग दवाखान्यात घडला होता. त्यात मुली तरुण झाल्या होत्या. एक एक करून त्या जगदीशसमोर नतमस्तक होत होत्या आणि जगदीश डोळ्यात अश्रू आणून त्या सर्वांना आशीर्वाद देत होता. शहरातले दिग्गज व्यक्ती जगदीशला सलाम करत होते आणि स्वतः प्रिन्सिपल देखील त्यांना पुढे वाकून नमस्कार करत होते. हे सर्व पाहून अंजली रडत होती. ती खूप जास्त रडत होती. ते अश्रू आनंदाचे नव्हते, तर अंजली या गोष्टीमुळे रडत होती की तिचा बाप तर एक अद्भुत माणूस होता, पण ती तिच्या वडिलांना ओळखूच शकली नाही. तिने नेहमीच त्यांना मळलेल्या कपड्यांमध्ये पाहिलं आणि त्यांच्या स्टेटसचा तिरस्कारच करत राहिली. अंजलीने बक्षीस घेतलं, परंतु तिच्या मनावर खूप मोठं ओझं होतं. तिला उघडपणे रडायचं होतं, पण ती जागा रडण्यासाठी योग्य नव्हती. ती तिच्या घरी जाऊ इच्छित होती. ती तिच्या वडिलांच्या आधी घरी पोचली होती आणि आतुरतेने स्वतःच्या वडिलांची वाट पाहत होती. जसा जगदीश घरामध्ये दाखल झाला होता तेव्हा त्याच्या पायावर डोकं ठेवून ती ढसाढसा रडत होती. बाबा, मला माफ करा. बापाने स्वतःच्या मुलीला मिठी मारली आणि बोलू लागला, बाळा, तू माझा अभिमान आहेस. रडणं थांबव, नाहीतर मी देखील रडायला सुरुवात करेन. आता अंजलीला आयुष्यात सर्वात मोठा धडा मिळाला होता की माणसाला कधीही त्याच्या कपड्यांवरून ओळखण्याचा प्रयत्न करू नये आणि कुणालाही कमी दर्जाचे समजू नये. कदाचित तुम्ही ज्याला स्वतःपेक्षा कमी दर्जाचे समजता, पण त्याचा दर्जा तुमच्याहूनही जास्त उंचीचा असेल, जसा जगदीशचा होता. अंजलीने शेवटी तिच्या वडिलांची माफी मागितली आणि म्हणाली, यापुढे माझ्याकडून अशी चूक कधी होणार नाही. त्यावर जगदीश म्हणाला, तुला तुझी चूक कळाली ना, त्यातच सगळं काही आलं.
तर मग मित्र आणि मैत्रिणींनो, आपणही आपल्या आईवडिलांना कधीही कमी लेखू नये, कारण ते दोघेही अंजलीचे खरे आईवडील नसून देखील त्यांची ती अनाथ मुलगी असूनही तिच्यावर खूप प्रेम आणि माया करून तिला वाढवत होते. तरी ती एवढी मोठी चूक करत होती. शेवटी तिला तिच्या वागण्याचा खूप मोठा पश्चाताप झाला आणि मग ती आईवडिलांची माफी मागू लागली. जगदीशने देखील मग मोठ्या मनाने तिला माफ केलं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आपले आईवडील कोणत्याही पदावरती असले तरी ते आपले आईवडील आहेत हे कधी विसरता कामा नये. आई वडिलांना कधीही कमी लेखू नका. तर तुम्हाला आजच्या कथेबद्दल काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा कशी वाटली? कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.